उमेदवार समोर असता किंवा पहिल्या चॉईसचा उमेदवार समोर असता तर बोलायला साहेब मजा आली असती कारण मी परवाच मीडियामधून ऐकलं मीडियामध्ये बातमी सुद्धा याची आली होती की समोर असलेले महायुतीचे उमेदवार जरी चार पक्षांमध्ये बेडूकुड्या मारून गेले असले तरी सुद्धा पहिल्या पसंतीचे उमेदवार नव्हते उमेदवारी खरं तर ही वेगळ्याच ठिकाणी देण्याची माननीय मुख्यमंत्री महोदयांची इच्छा होती आणि जी बातमी मला समोर मीडियातून ऐकायला मिळाली तुषार भाऊ त्यानुसार छगन भंजुळ साहेबांची उमेदवारी ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या डोक्यात होती परंतु छगन भुंजुळ साहेबांनी नकार दिल्यामुळे ही उमेदवारी घेण्यासाठी पुन्हा एकदा जिथे आधी उद्धव साहेबांना धोका देऊ शिंदे साहेबांच्या शिवसेनेत गेले तिथून त्यांनाही उडी मारून शेवटी ज्यांच्यावर टीका केली आणि ज्यांना दोन हजार एकोणीस मध्ये हिंमत असेल तर समोर लढून दाखवा असं आव्हान संसदेच्या प्रांगणात उभं राहून देत होते त्यांच्याच वळसणीला जाऊन आज उमेदवारी घ्यावी लागली अशी जर केविलवाणी परिस्थिती असेल तर अशा उमेदवाराविषयी फार जास्त बोलणं काशीनं भाऊ हो काही मला योग्य वाट मी कशाला जाईल असं आहे की Uh, मुख्यमंत्र्यांना दोष देत नाही ज्यावेळेला ठरलं की आता जवळजवळ भुजबळ फायनल झाले नाशिकमध्ये आणि म्हणजे तुम्हाला मी सांगितलं ते सगळं वरून आलं वगैरे सगळं ते दिल्लीवरून ठरलं वगैरे आणि मुख्यमंत्र्यांना अडचण होते की म्हणजे आमची सीट आहे म्हणजे गोडसेची तर मग त्यांना पण अडचणीच होतं म्हणून त्यांनी एक गुड फेथमध्ये त्याने निश्चितपणे मला फोन केला आणि सांग विचारलं की ओबीसी समाज माळी समाज शिरूरमध्ये पण खूप आहे तर तुम्ही तिथे लढू शकता का त्याचा हेतू हा होता की मग मी जर तिकडे गेलो दर, नाशिक सा दर, तर नाशिकचा तिढा सुटेल हा त्यांच्या पाठीमागचा एक चांगला हेतू होता प्रयत्न ते करणार काय गुड फेथमध्ये त्यांची काही चूक आहे अशी भागात नाही परंतु मी त्यांनाही सांगितलं की बाबा ठीक आहे ओबीसी समाज तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये आहे बरं सगळीकडे मी जातो भाषण करतो येतो माझा संबंध जास्त कुठे येतो सगळ्यात जास्त नाशिकमध्येच असतो मी नाशिकमध्ये जे आहे आमदार अमुक प्रमुख पालकमंत्री म्हणून सगळं काम त्याच्यामुळे मी काय नाशिकमध्ये म्हणजे नाशिक बरं मी काय मागितलेलं नाही त्याच्यामुळे नाशिक जर मिळत असेल तर नाशिक, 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 नाशिक सोडून दुसरीकडे मला पाहिजेच म्हणून मी कुठेही जाऊन उभा राहील हे मी माझं म्हणणं नाही आणि ही माझी वृत्ती नाही